लोक9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. येवला तालुक्यामध्ये स्वामी मुक्तानंद विद्यालयात 682, SND माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बाभुळगाव 1350, इंग्लिश स्कूल नगरसूल 508, एन्झोकेम हायस्कूल येवला 865, माध्यमिक विद्यालय राजापूर 672, जनता विद्यालय पाटोदा 924, एकूण 5001 विद्यार्थी परीक्षेसाठी आसनस्थ झालेले आहे. 2024चा 12वीचा पेपर आज सुरू होणार आहे आणि पहिला पेपर जो आहे हा इंग्लिशचा पेपर आहे. गेले 2 वर्षापासून या विद्यार्थ्यांची तयारी सुरू होती आणि त्या तयारीच्या निमित्ताने आज त्यांची परीक्षा सुरू होणार आहे आणि पहिला पेपर ते देण्यासाठी इथं उपस्थित झालेले आहे. तर त्यांना विचारूया का कसा अभ्यास झालेला आहे आपला वर्षभरामध्ये?
2 वर्ष आम्ही चांगला अभ्यास केला. We believe in yourself. आम्ही चांगलं काढणार. I hope so. Thank you so much.
धन्यवाद. त्याचप्रमाणे अजूनही काही विद्यार्थी आहेत, तर आपण त्यांना विचारूया का या शाळेमध्ये आपल्याला कशी शिकवण भेटली?
2 वर्ष आम्हाला अतिशय चांगली शिकवण सर्व शिक्षकांनी दिलेली आहे. सर्वच काही आम्हाला त्यांनी समजवलं, शारीरिक शिक्षणाविषयी माहिती भेटली, आपल्या पर्सनल लाईफबद्दलही आम्हाला खूप त्यांनी सपोर्ट केलेला आहे. तर नक्कीच खूप छान प्रवास 2 वर्षाचा झाला आहे.
धन्यवाद.
आज आमचे एन्झोकेम हायस्कूल व श्रीमान गंगाराम छबिलदास सेठ उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता 12वीची म्हणजेच HSC परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे. आज पहिला पेपर म्हणजे इंग्रजीचा पेपर आहे. एकंदरीत आमच्या विद्यालयामध्ये 865 विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. शेजारच्या 5-7 विद्यालयांचे विद्यार्थी, त्यामध्ये अंगणगावचं कला वाणिज्य महाविद्यालय, तसंच अंदरसूलचं मातोश्री शांताबाई सोनवणे विद्यालय, कंचनसुधा विद्यालय, अँग्लो उर्दू गर्ल्स विद्यालय आणि विद्या इंटरनॅशनल विद्यालय हे या आमच्या एन्झोकेम हायस्कूलला जोडल्या गेलेले आहेत. विद्यार्थी वर्गामध्ये बसलेले आहेत आणि शांततेने पेपर लिहित आहेत. पेपरच्या साठी 10 मिनटं यावर्षी पेपर संपल्यानंतर वाढवून देण्यात आलेले आहेत. म्हणजे 3 तासिका पूर्ण झाल्यानंतर 10 मिनिट वाढवून दिलेले आहेत. म्हणजे बोर्डाने हा नवीन नियम केलेला आहे. बरोबर 11 वाजता पेपर सुरू झालेला आहे. विद्यालयातील विद्यार्थी आणि पर्यवेक्षकांची संख्या ही पुरेशी आहे. अर्थात इथं 37 हॉल आहेत, 37 सुपरवायझर्स वर्गावर काम करीत आहेत आणि एक दिव्यांगांचा हॉल आहे, त्यामध्ये 7 दिव्यांग विद्यार्थी आमच्या विद्यालयात परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहेत. पोलीस स्टेशनचंही सहाय्य आम्हाला आहे, त्यांचेही पोलीस इथं उपस्थित झालेले आहेत आणि जनतेचंही सहकार्य आहे. कुणी त्रास देत नाही, ही आमची जमेची बाजू आहे.